आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर सकाळची वेळ आहे आणि पहाटेचे वाजलेले आहेत 5:15. आज थोडासा लेट झालेला आहे आणि काय म्हणतात पौर्णिमेचा चंद्र बघू शकताय तुम्ही. आज इकडं थोडासा सरकलेला आहे, काल थोडासा इकडे होता, आज थोडासा इकडे सरकलेला आहे. आणि सकाळचं छान असं सुंदर वातावरण आहे. इकडे चूल पेटवलेली आहे आणि मस्त असं बघू शकताय तुम्ही चंद्र जे आहे तो काल परवा दिवशी पौर्णिमा झाली ना, त्यामुळे आता हळूहळू तो इकडे सरकलेला आहे. आणि त्यानंतर घरं वगैरे सगळी झाडलेली आहेत आणि त्यानंतर घेतलेलं आहे बाहेरचं झाडून काढायला. आणि काल एक सुंदर एका ताईची कमेंट आली होती की ताई चूल पेटवता तुम्ही खूप लवकर उठून, तिकडे खूप अंधार असतो, तर सोलर बसवून घ्या. तर हो ताई, सोलरसुद्धा बसवायचा आहे. आता हळूहळू एक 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 कामं जे आहेत ते आपल्याला करायचे आहेतच आणि ज्या जरुरी गोष्टी आहेत त्यासुद्धा करायच्याच आहेत. दिवाळीच्या वेळेसच खूप थंडी होती, त्याच वेळेस ते गिझर बसवू म्हटले होते, पण मीच नको म्हटले. कारण काय झालं होतं, आमच्या इकडं खूप डीम लाईट आहे बघा. घरातल्या बऱ्याचशा वस्तू ज्या आहेत ते इथं आल्यानंतर बंद पडल्या होत्या, कारण इथं लाईटसारखं कमी जास्त कमी जास्त होते. का कोणास ठाऊक लाईटीचा इथं थोडासा प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे वस्तू खराब होतात. मग त्यांना मी म्हटलं एवढं आपण 20 एक हजाराचा आपण गिझर बसवला आणि तो जर लाईटीच्या ह्यासारखं ह्याने त्याचं जर काम निघायला लागलं तर काय करायचं? फिल्टरसुद्धा इथं चालत नाही लाईटीमुळे. अक्षरशः घरातल्या बऱ्याच वस्तू, आमचा फ्रीजसुद्धा इथं आल्यानंतर बंद पडला होता. सारखं लाईट कमी जास्त कमी जास्त व्हायची ना त्यामुळे. तर ते म्हटले होते दिवाळीच्या वेळेस खूप थंडी होती त्यावेळेस त्यांना वाटायचं की सकाळी लवकर उठून गॅसवरती पाणी, चुलीवरती पाणी ठेवते, खूप गार लागतं. त्यामुळे ते सुद्धा मला म्हटले होते की गिझर बसवूया आपण, पण मीच नको म्हटलं त्या गिझरचा. थोडंसं आपण उठलं तर एक वेळेस चालेल, पण ते काय होतं, एखादी वस्तू घेतली आणि ते जर व्यवस्थित ह्या लाईटीच्या प्रॉब्लेममुळं नाही चालली तर काय करणार. आणि सोलर बसवायचं तर सोलरला थोडासा खर्च गिझरपेक्षा जास्त येतो ना, त्यामुळे थोडंसं कसं आहे, आता हे घर घेतलेलं आहे आपण, थोडासा ह्याचा पण खर्च आहे, थोडेसे हप्ते वगैरे आहेत, थोडे दिवस एक वर्षभर तर म्हटलं काढावं आणि त्यानंतर मग गिझरही बसवून घ्यावं. कारण आम्ही इथं आल्यानंतर बरीच कामं केली ना घराची, पण कडानी जाळी मारून घेतली, कारण इकडं बघा प्राणी खूप आहेत, तसली डुकरं वगैरे आहेत, त्यामुळे झाडं झुडपं राहत नव्हती. गाई येतात, गाई पण खूप झाडांना त्रास देतात. आपण जी झाडं लावलेली होती ना ती खातात. तर असं मग तीही 50,000 रुपये खर्च केला ह्या जाळीला आणि ही जाळी बसवून घेतली. त्यानंतर टेरेसचं केलं नव्हतं काम, टेरेस व्यवस्थित असा मस्त करून घेतला. तर असा सगळा आपला खर्च होत गेला ना त्यामुळे. आणि कसं आहे बघा, घर घेतलं ना घराला खर्च करेल तेवढं कमीच आहे. म्हणतात ना की घर घेऊन बघावं, बांधून बघावं आणि लग्नसुद्धा करूनच बघावं, तसं आहे बघा घराचंसुद्धा काम. एकदा जर आपण घराला काम करायला घेतलं, ज्यावेळेस आम्ही पुण्यातलं मागचं घर घेतलं होतं, म्हणजे 2 नंबर जो फ्लॅट घेतला होता, तर त्याचं बघा आम्ही घर घेतल्यापासून इतका खर्च केला होता मी त्या घरावरती, खूप खर्च केला होता. घर सजवायला काय काय वस्तू लागणार आहेत त्याच्यापासून मी सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नवीनच घेतल्या होत्या त्या घरामध्ये. अक्षरशः मी फर्निचर केलं तर त्या फर्निचरमध्ये आपल्याला खूप चांगल्या दिसण्यासाठी वस्तू तशाच घेतलेल्या होत्या. त्या काचेची भांडी, काचेच्या भरण्या, खूप काय काय वेगळे वेगळे असं तिथं केलं होतं, कारण तिथं फर्निचर वगैरे केलं होतं ना मी त्यामुळे. आणि बरंच असं पडदे बिडदे हे सगळं जे आहे ते मी तिथलं जिथले तिथं तिथं केलं होतं. पण पाण्याचं पण टेन्शन होतं, 24 तास पाणी होतं नळाला, त्यामुळे सगळं जे आहे ते गिझर बिझर फिल्टर वगैरे सगळं तिथं बसवलेलं होतं. पण इथं काय होतं, इथं हा थोडासा ग्रामीण भाग पडतो पुण्यापेक्षा, त्यामुळे इथं लाईटीचा प्रॉब्लेम आहे, सारखं लाईट जाये जाये करती, वस्तू खराब होतात त्यामुळे. तर म्हणून म्हटलं जरा सोलरचं थोडंसं पाठीमागंच ठेवायचं, कारण बाकीचा पण खर्च झालेला आहे. आणि घराला खूप खर्च झाला ना की बघा, म्हणजे घर घेतलं की खूप खर्च होतो, कारण आपण सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात, हे घ्यायचं असतं, ते घ्यायचं असतं. आणि तुम्हाला सांगते खरं तर हे घर घेतलं आहे ना, बाकीचा खर्च झाला ना घराला, टेरेसचं वगैरे सगळं करायला, जाळी वगैरे बसवायला, इथलं समोरचं जे आहे ते आता जे जुने सबस्क्रायबर आहेत ना त्यांना माहिती असेल बघा, हे घर घेतल्यापासून आम्ही किती ह्याला रिन्यू केलेलं आहे.
म्हणजे आतनं घर चांगलं आहे पण बाहेर टेरेसचं हे बाकीचं खूप असं कामं होती ती करून घेतली. त्यामुळे आम्हाला 3-3.5 लाख रुपये वरच्या कामालाच पुरले नाहीत, त्यामुळे खूप खर्च झाला आमचा. आणि काय होतं, घर घेतलं की मग असं होतं, म्हणजे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कराव्याच लागतात आणि कराव्या अशा वाटतात, पण घर जेवढं सजवलं तेवढं कमीच वाटतं. तर ह्या घराला सांगते ताईंनो, मी पडदेसुद्धा घेतलेले नाहीत आणखीन, कारण कलर दिलेला नाही म्हणून पडदे पण घेतलेले नाहीत, कलरच्या ह्याच्यानुसार पडदे घेऊया म्हणून. आणि असं बरंचसं काम जे आहे ते पडदे घेतले नाहीत, बरंच काय काय आहे ते फर्निचर करायचं आहे आणखीन. मला बऱ्याचशा ताईंची कमेंटसुद्धा आली, ताई की व्हिडिओ आपलं होम टूर करा, तर होम टूरसुद्धा करणार आहे मी, जशी आहे तशी करणार. आणि त्यानंतर घराला आपलं फर्निचर वगैरे सगळं झालं की मग त्यावेळेस करणार. फर्निचर आहे आपलं बाकी, त्या अगोदर मला किचन पूर्ण रिन्यू करून घ्यायचं आहे. तर असं होतं बघा. आणि बायकांची किती स्वप्न असतात, बायकांचं तर माझं तर स्वतःचं एकच स्वप्न असतं बघा नेहमी, किचन एकदम छान असला पाहिजे, सुटसुटीत असला पाहिजे, किचनची टाईल्स खूप सुंदर असली पाहिजे. ही मी पुण्यातल्या घराला माझ्या स्वतःच्या पसंतीने टाईल्स वगैरे लावून घेतली होती, इथं तसं नाही ना, त्यामुळे इथलं किचन जे आहे ते मला अजिबात आवडत नाही. आणि आमचं किचन जे आहे ना, किचनमध्ये खूप अंधार येतो. किचनला खरं तर 2 खिडक्या असल्या पाहिजे, एकच खिडकी आहे आणि खूप अंधार येतो किचनमध्ये. त्यामुळे जरा थोडंसं किचन रिन्यू करायचं आहे मला पूर्ण. मी किचन जे आहे ना माझं पूर्ण बदलणार आहे. आणि कसं आहे, आपले घरचेच कारागीर आहेत, त्यामुळे म्हटलं उन्हाळ्यात बघू किंवा जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा करायला येईल. पण किचन एकदम व्यवस्थित करून घेतला ना, त्यावेळेस मी ताईंना पूर्ण तुम्हाला टूर जे आहे ना ते करून देते. मस्त अशी होम टूर करणार आहे घराची. बाकीचं काही नाही, फक्त मला किचनचंच काम करायचं आहे. म्हणलं एक वर्ष हे करायचं, एक वर्ष ते करायचं, असं करत करत चाललेलं आहे बघा. अगोदर किचन पूर्ण करायचं, त्यानंतर किचनला फर्निचर वगैरे करायचं आणि वरचं POP हे जे हळूहळू थोडं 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 6-6 महिन्याला घराची कामं जी आहेत ती करत राहायची. म्हणजे घरही चांगले होत राहतं आणि आपली स्वप्नसुद्धा हळूहळू पूर्ण होतात. एकदमच सगळं करायचं म्हटल्यानंतर आपल्याला थोड्याशा पैशाच्या पण गोष्टी पाहायला पाहिजे, बघितल्या पाहिजे आणि ॲडजस्टमेंट थोडीशी केली पाहिजे. तर काय होतं, पुण्यातलं घर बघा मी घेतल्यापासून त्या घराला हळूहळू हळूहळू हळू सारखं असं सजवत राहिले होते. त्यामुळे ते घर मला इतकं आवडायचं आणि खूप सुंदर माझं पुण्यातलं घर आहे. आता ते रेंटने दिलेलं आहे, पण तिथं एकच मुलगा राहतो आहे, त्यामुळे तिथं पण टेन्शन नाही, घर स्वच्छ राहतं आहे. एकच मुलगा आहे, तो व्यवस्थित घर सांभाळतो, म्हणजे ते चांगल्या मोठ्या घरातला आहे. तो 4 वर्ष त्याची डिग्री आहे, त्यामुळे तो तिथं राहिलेला आहे आणि भाडं वगैरे पण व्यवस्थित असं आपल्याला महिन्याच्या महिन्याला देतो, त्यामुळे तिथलं एक भाडं वगैरे येतं आपल्याला. पण ते घर खरंच माझ्या खूप काय म्हणतात हृदयाच्या जवळ होतं. तर सकाळचं झालेलं आहे माझं मस्तपैकी आवरून आणि आमचे हे निघालेले आहेत साहेब ड्युटीला आणि हे कामावरती निघालेले आहेत. 7:45ची वेळ आहे, ह्या टायमिंगला हे रोज कामावरती जातात. आणि आता बघा पहिल्यासारखं नाही, थंडीमध्ये कसं होतं, खूप लवकर उठायचो आपण, कारण झोपायचो लवकर, गारठा असायचा त्यामुळे जास्त लवकर झोपायचो आपण. आणि आता उन्हाळ्याचं जसं उन्हाळा चालू झाला आहे तुम्हाला सांगते मी, काय म्हणतात, संक्रांतीपासून तिळा तिळाने दिवस वाढत असतो आणि होळीपर्यंत तर होळीच्या नंतर तर खूपच ऊन कडक वाढतं आणि तिथून पुढे तर खूपच उन्हाळा जाणवतो. तर आता कसं झालं आहे बघा, संक्रांतीपासून थोडं थोडं म्हणजे उन्हाळा चालू झालेला आहे रथसप्तमीपासून. तर काय होतं आहे, रात्रीचं जागरण होतं आहे 11 वाजता झोपायला, कारण संध्याकाळी 7 वाजले तरी स्वयंपाकाला लागत नाही मी. त्यानंतर आमची पहिली 8ला जेवणं असायची संध्याकाळची, आता 8:30-9 होतात जेवायला. स्वयंपाक लवकर लागत नाही स्वयंपाकाला करायला मी. आणि त्यामुळे जसं हे चालू झालं, रथसप्तमी झाली तसं उन्हाळा चालू झाला तसं ह्या गोष्टी व्हायला लागल्यात. उन्हाळा जसं चालू झालं आहे त्यामुळे संध्याकाळी झोपायला उशीर होतो, त्यामुळे सकाळी उठायला उशीर होतो आणि सगळ्याच गोष्टी हे होत चालल्यात असं होतं. आणि बाकीची कामंसुद्धा लेट लेटच होत चालल्यात. आणि इतकी थंडी होती तरी मी पहाटे 4ला 5ला उठायचे थंडी असूनसुद्धा, पण काय वाटत नव्हतं. पण आता उठणंच होत नाही आहे, असं होतं रोज 5:15, 5:30, 5:15 असं टायमिंग व्हायला लागले उठायला. आणि ह्या आठवड्यातच व्हायला लागले, असं कधी पाठीमागं होत नव्हतं. आंघोळ वगैरे झाली पटकन, दुकान उघडायला उशीर झाला होता, त्यामुळे पहिलं मी आली आंघोळीवरनं, पहिलं दुकानच उघडून घेतलं. त्यानंतर साडी वगैरे घातली, स्वतःचं आवरलं थोडंसं. त्यानंतर सगळ्यात अगोदर माझं आंघोळ झाल्यानंतर आले की देवघरामध्ये वात बदलून देवघरामधला दिवा प्रज्वलित करत असते, देवांना जागं करायचं. त्यानंतर मग माझी तुळशीची पूजा वगैरे असते आणि देवपूजा माझी नंतर असते.
तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवार म्हटल्यानंतर माझी खूप निवांत पूजा असते, म्हणजे खूप वेळ लागतो मला पूजेला आजच्या, कारण माझी शुक्रवार चालू आहेत त्याची पण पूजा असते. शुक्रवार चालू आहेत म्हणजे माझे कायमचे शुक्रवार आहेत, पण मी पूजा मांडून शुक्रवार धरलेले आहेत. हे मला 17 शुक्रवार करायचे आहेत कुलदेवीचे. आता बघा, जे नवीन सबस्क्रायबर आहेत ना त्यांनी बघा, आज मी तुम्हाला दाखवेन मी पूजा कशी मांडलेली आहे. आणि अशा पद्धतीने ज्यांना ज्यांना आपल्याला घरामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत तर त्यांनी अशा पद्धतीने शुक्रवार करू शकता. जर तुम्हाला आई तुळजाभवानी आईसाहेब तुमची कुलदेवी असेल तर, किंवा येडेश्वरी आईसाहेब तुमची कुलदेवी असेल तर, आणि जर तुम्हाला काळूबाई असेल, ज्यांना काळूबाई असेल तर त्यांनी मंगळवारसुद्धा केले जातात, असे 17 मंगळवार करतात. आणि तुळजाभवानीचे आई येडेश्वरीचे असे 17 शुक्रवार करतात. तर बघा, अशा प्रकारे ही आपल्याला कुलदेवीचे शुक्रवार करायचे असतात. जर ज्यांना कुणाला घरामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, आता बऱ्याच ताईंची मला कमेंट आली होती की ताई घरामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, मिस्टरचा असं तसं, असे खूप जणांचे असे कमेंट आले होते. तर त्यांच्यासाठी सांगते बघा, तुम्ही ही कुलदेवीचे शुक्रवार करा आणि तुमच्या घरातले हळूहळू प्रॉब्लेम संपतील. म्हणजे आपण आपली सेवा चालू केली की थोड्या दिवसातच आपल्या इच्छा मनातल्या पूर्ण होतात. आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, जी कुठली झालेली आहे ती तुम्हाला नंतर सांगणार आहे मी, आत्ताच लगे नाही सांगणार.
हे शुक्रवार केल्यापासून. आता ही पूजा मांडून शुक्रवार बहुतेक माझा चौथा असेल. कॅलेंडरमध्ये मी मांडून ठेवलेला आहे, पण असं माझं नेहमी लक्षात राहत नाही, म्हणून मी शुक्रवारची पूजा मांडली की त्या ठिकाणी टिक मार्क करत असते. आणि मध्ये संक्रांतीच्या वेळेसचा शुक्रवार एक माझा वाया गेला, कारण ते आमचे मामा वारले होते. त्यानंतर एक ह्याच्यातच गेला, असं म्हणजे मासिक ह्याच्यात. आणि एक शुक्रवार माझा मागचा शुक्रवार जो आहे तो आमच्या दिराच्या मुलीचं लग्न होतं त्याच्यात गेला. असे 3 शुक्रवार जे आहेत ते मला पूजा मांडणं झालं नाही. आणि बाकीच्या अगोदर आहेत बघा माझे जुने व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहिले तर तुम्हाला समजेल माझी शुक्रवारची पूजा वगैरे मांडून मी पूजा कशी केलेली आहे ती. तर असे माझे शुक्रवार चालू आहेत. खूप छान असं हे शुक्रवार आहेत आणि खूप तात्काळ फळ देणारे हे शुक्रवार आहेत बघा. आपल्या मनातील आपण संकल्प करून जर हे शुक्रवार केले तर आपल्या इच्छा पूर्ण होतात. हे शुक्रवार मी मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या शुक्रवारपासून केले होते, म्हणजे गुरुवार संपले आणि शुक्रवार केले होते, तर असं झालं होतं. आणि शुक्रवार तर माझे बारमाहीचे तर आहेतच. काय म्हणतात आपल्याला देवीचं वार आल्यानंतर कुठला तरी एक वार आईसाहेबांचं करावा लागत असतो. तर पौर्णिमा तर पहिल्यापासूनची आहे माझी, पण तरी पण शुक्रवार मी धरले होते. आणि ही पूजा मांडून शुक्रवार करायची तर माझी एक इच्छा होती. असं काही माझं स्वप्न नव्हतं किंवा काही नव्हतं, पण एक मनामध्ये कुठंतरी इच्छा होती की असे शुक्रवार मला करायचे आहेत. आणि झाले पण माझे, म्हणजे सुरुवात पण झाली. आणि मी असंच आधेमध्ये मग मला असं वाटलं की मग मी तुळजापूरला जात असते देवदर्शनासाठी, तर त्यावेळेस मी देवदर्शनाला गेले होते आणि नेमकं मला शुक्रवार तर करायचेच होते. त्यावेळेस मी तुळजापूरला देवदर्शनाला गेल्यानंतर बघा मला तो मुखवट जो आहे ना, मी आता पूजेमध्ये मांडलेला आहे, तर तो तिथं मला मिळाला. तर खूपच आनंद झाला. म्हटलं चला मी तर शुक्रवार करणार होते आणि मला इतका छान सुंदर मुकुट पण मिळाला. त्यामुळे तेव्हापासून मी तो पूजेमध्ये मांडत असते. अशी पूजा व्यवस्थित अशी प्रॉपर करत असते. खूप छान वाटतं बघा शुक्रवारी, इतकं घरामध्ये गजबज करतं ना त्या दिवशी, खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं घरामध्ये. आणि हे शुक्रवार केल्यापासून माझ्या खूप साऱ्या इच्छा पूर्ण झाल्या ताईंनो. त्या इच्छा काय काय पूर्ण झाल्या त्यासुद्धा मी सांगते. असं मी काही हे ठरवलं नव्हतं किंवा काही नव्हतं, पण कसं आहे म्हणतात ना, आईसाहेबांना आपल्या मनातल्या इच्छा माहिती असतात. आपल्याला आपण करतो, आपण बोलून दाखवायचं नाही देवाला की माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे, माझी ती इच्छा पूर्ण होऊ दे. आपल्या फक्त मनात इच्छा असते ना, तीसुद्धा पूर्ण होते बघा. तर माझंसुद्धा तसंच झालेलं आहे. हे शुक्रवार केले मी आणि खरंच आईसाहेबांनी माझ्या खूप साऱ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. आणि मी नेहमी म्हणतेच ना, त्यांची कृपादृष्टी असेल तर आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडणार नाही, हे मी माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगते. तर इकडे सकाळची वेळ आहे, मस्त अशी दारामध्ये रांगोळ काढून घेतली. हे तर गेलेले आहेत कामावरती, डबा वगैरे करायचा आहे. म्हटलं अगोदर रांगोळी वगैरे काढून घ्यावी, देवपूजा करावी आणि त्यानंतर डबा करून घ्यावा. 9:30.
आणि देवपूजा करायला घेतली. तर देवपूजा माझी शुक्रवारची, मंगळवारची, गुरुवारची देवपूजा पूर्ण पूर्ण क्लिनिंग करून असते ताईनो. तांब्यामधलं पाणी बदलणं हे ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळी क्लिनिंग असते. आणि रोजचीसुद्धा देवपूजा देव धुवून इकडं ते सगळं पुसपास करूनच असते. पण तांब्यामधलं पाणी, कलशामधलं पाणी वगैरे मी जास्त बदलत नाही रोज रोज रोज. कलशामधलं पाणी मंगळवारी शुक्रवारी बदलत असते ताईंनो. इकडे सगळ्या माळा वगैरे पुसून धूळ, आता खूप धूळ बसते बघा देवघरावरती, रोज पुसलं तरी धूळ बसते. तर ही सगळी माझी क्लिनिंग करून शुक्रवारची, मंगळवारची, गुरुवारची पूजा असते. तर आज शुक्रवार आहे, त्यामुळे आज तर पूजा मांडायची आहे आपल्याला. सगळं क्लिनिंग करून वगैरे सगळं डीप क्लीन करून सगळी पूजा असते बघा. इकडचं ते सगळं साफसफाई स्वच्छता करून.
आणि त्याच्यामुळे मला देवपूजा करायला 1 तासवर लागतो. सगळे देव देवघरातले खाली घ्यायचे, त्यानंतर प्रत्येक देव धुवून स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायचे. त्यानंतर सगळं जे आहे ते सगळं आपल्याला क्लिनिंग वगैरे सगळं करून जे आहे ते देवपूजा करायचे म्हटल्यानंतर प्रॉपर देवपूजेला मला 1 तास जातोच आणि रोज जातो नित्यनियमाने.
आता बरेच जण विचार करतात की एवढं रोज देवाला एक एक दीड दीड दोन दोन तास देवापाशी बसून ही नेमकं काय करते, काय हिला मिळतं, असं बरेच जण म्हणतात. आणि आमच्या नात्यामध्ये तर बघा, नातेवाईकामध्ये तर बरेच जण असे म्हणतात की किती हे देवदेव किती करायचं, किती करावं. आणि हे आजकाल नाही बरं का, पहिल्यापासूनचंच आहे बघा. हे एवढ्या सगळ्या सवयी ज्या आहेत ना ह्या पहिल्यापासूनच्या आहेत मला.
त्यामुळे म्हणजे बरेच जण असे म्हणतात की एवढं कसं करणं होतं आणि एवढं कसं करता तरी तुम्ही, असं बरेच जण मला विचारतात. आणि देव म्हणजे हे करणं हाच माझा एक जीवनाचा भाग आहे. मला हे केल्याशिवाय मला दमच निघत नाही असं आहे. मला ह्या पूजा पाठ हे सगळं माझं झालं ना तेव्हाच मला मनाला शांती मिळते. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते बघा कसं आहे, दुसऱ्यांकडे काय आहे हे पाहण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं, कारण आपल्याला जे देवाने दिलेलं आहे ते दुसऱ्यापेक्षासुद्धा काही कमी नाही. त्यामुळे बघा आपल्याकडे जे आहे त्याच्यात समाधानी मानलं किंवा समाधानी राहिलं ना तर आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. जेवढं होता होईल तेवढं फक्त समाधानी राहायचं. अगदी तुम्ही झोपडीत राहा पण फक्त समाधानी राहा. बघा झोपडीतसुद्धा माणूस खूप खुश राहू शकतो, समाधानी राहू शकतो. त्यामुळे असं आहे जे आपल्याकडं आहे ना त्याच्यातच समाधान मानायचं आणि त्याच्यातच खुश राहायचं. इतकं आपण जीवनामध्ये बदलतो ना की खरंच. आणि जो माणूस धार्मिक आहे, म्हणजे बघा जो धार्मिक आहे, जो देवाच्या ह्याच्यामध्ये आहे, काय म्हणतात ते सांप्रदायिक क्षेत्रामध्ये आहे, तर तो माणूस बघा दुसऱ्याची बराबरी कधीच करत नाही. मी माझ्यावरनं सांगते, मला कधीही मी आजपर्यंत कधी कुणाचीच बराबरी केली नाही की शेजाऱ्याकडे हे आहे आपल्याकडे ते नाही, किंवा ह्या व्यक्तीकडे हे आहे आपल्याकडे हे नाही, माझ्या ह्या बहिणीकडे हे आहे माझ्याकडे हे नाही. हा प्रकार माझा कधीच म्हणजे आयुष्यामध्ये मी कधीच केला नाही. त्यामुळे देवाने आपल्याला न मागता काही सगळं दिलेलं आहे. आणि खरंच जर आपण समाधानी राहिलो आहे, त्याच्यातच खुश राहिलो ना, देव आपल्याला सगळ्या गोष्टी देतो. त्यामुळे बघा तर बघा आज आहे शुक्रवार, तर माझं सगळं ही भांडी घासून ह्यातलं सगळ्या वस्तू म्हणजे ह्या भांड्यांमधलं तांदूळ बदलून अशी प्रॉपर अशी पूजा असते बघा. कारण तांदूळ पण खूप घाण झाले की हे होतं ना. आता हे तांदूळ काय करते, ह्याच्या अगोदरचे तांदूळ काढलेले धुवून पक्ष्यांना टाकायचं. आणि धुवून का टाकायचं, कारण आपण त्याच्यामध्ये हळदी कुंकाचा रोज वापर झालेला असतो, वापर म्हणजे हळदी कुंकू पडलेलं असतं, कुंकामध्ये केमिकल असतं, पक्ष्यांनासुद्धा इजा होऊ शकते. त्यामुळे हे तांदूळ धुवायचे म्हणजे ओले करायचे, धुवायचे, खळखळ धुवायचे आणि असे टेरेसला नेऊन टाकायचे. 2 मिनिटात पक्षी खाऊन टाकतात. 15 दिवसाला, 10-11 दिवसाला, 8 दिवसाला असं बदलत असते. 15 दिवसाला पौर्णिमा आली, पौर्णिमेला बदलत असते. आणि जर पौर्णिमेला नाही बदलणं झालं तर एखाद्या शुक्रवारी मंगळवारी बदलत असते. तर बघा ह्या पौर्णिमेला पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे होता, डीप क्लिनिंग केली, देवपूजा केली, पण भांडे वगैरे घासायला टाईम मिळाला नाही, त्यामुळे हे केलं. आणि बघू शकता आमच्या ह्यांनी मस्त अशी ताजी ताजी मला सुंदर फुलं आणून दिलेली आहेत. आणि अशी फुलं सुंदर असली ना की देवपूजा करायला खूप मूड येतो बघा, आणि खूप पॉझिटिव्ह आणि प्रसन्न असं देवघरामध्ये वाटतं. आणि आजची देवपूजा तर इतकी छान झाली होती ना, मलाच बघत बसावं असं वाटतं आणि देवपूजा झाल्यानंतर 10 मिनटं तर कमीत कमी तिथंच बसून राहावं असं वाटतं. खूप छान अशी आजची मस्त अशी सुंदर देवपूजा झालेली आहे. सगळ्या देवांना आंघोळ घालून सगळे भांडी वगैरे क्लिनिंग करून देवाची सगळी अशी पूजा केलेली आहे. आणि तांदूळसुद्धा बदललेला आहे. तर तांदूळ तसं बदलत असते बघा मी, म्हणजे 8-15 दिवसाला असं बदलायचं सगळं धान्य म्हणजे जे. आणि उतरंडीतलं सुद्धा बघा पौर्णिमेला नाही बदलणं झालं तर शुक्रवारी धान्य बदलत असते. आणि उतरंडी ज्या आहेत त्या मी भरून भरून ठेवलेल्या असतात, त्यामुळे ते धान्य मी आपल्या वापरण्याच्या धान्यामध्ये घेत असते आणि त्याच्यामध्ये परत नवीन धान्य भरून ठेवत असते, घासून वाळवून. तर असं असतं. पौर्णिमेला नाही बदलणं झालं तर एखाद्या शुक्रवारी ज्या दिवशी आपल्याला कामाचा लोड नसेल त्या दिवशी बदलत असते मी. असं नाही की आजच बदलावं उद्याच बदलावं, फक्त मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला असं बदलतात. आणि मी तर नेहमी काय करते, माझ्या कामाच्या हिशोबावर असतं, कारण देवपूजा करायला मला खूप वेळ लागतो, त्यामुळे मी माझ्या कामाच्या हिशोबावर जे आहे ते मी असं करत असते, ह्याच्यातलं धान्य बदलत असते. ज्या दिवशी मला कामाचा लोड नसेल त्या दिवशी मी हे धान्य बदलत असते, त्यामुळे असं आपल्या वेळेनुसार करत असते मी. फक्त मंगळवारी शुक्रवारी पौर्णिमेला करायचं असतं. मग एखाद्या पौर्णिमेला वेळ असेल तर त्या दिवशी करायचं, कधी कधी 2 पौर्णिमा येतात त्या दिवशी करायचं, आणि त्यावेळेस नाहीच करणं झालं तर मग एखाद्या शुक्रवारी किंवा मंगळवारी असं करायचं. तर असं असतं. इकडे छान माझी सुंदर मस्त अशी सगळी देवपूजा झालेली आहे. तर बघा आता देवपूजेवरून आठवलं, काल एक मला सुंदर कमेंट आली होती, बहुतेक ते कोणतरी दादाच आहेत आणि त्यांचं नाव काही माझ्या लक्षात नाही, पण इतकी सुंदर कमेंट केली होती त्यांनी. कसं आहे बघा, जो माणूस म्हणजे कुठलाही व्यक्ती असो, त्याला जो देवाचा नाद असेल ना त्याच व्यक्तीला ती गोष्ट कळते, कोणालाही कळत नाही. आता डेली रुटीन मी टाकते, व्हिडिओ टाकते, तर त्यातनं बरेच जण वेगळे वेगळे तर्क काढू शकतात, कोण काय काढू शकतं, कोण काय काढू शकतं. पण जे आमचं रुटीन म्हणजे मी माझं रुटीन जे आहे ते नेहमी पहिल्यापासून असंच आहे, त्यामुळे मी तुम्हाला असंच दाखवते. त्यामुळे मी वेगळे व्हिडिओ काढण्यासाठी वेगळं रुटीन हे ते असं तसलं काही माझं शेड्यूल नाही, पहिल्यापासून जे आपण करतो तेच दाखवतो. तर बघा माझी देवपूजा नेहमी नेहमी जशी असते ना तशीच अजून पण आहे. आणि एखाद्या दिवशी फुलं नसतात तर मग माझी साधी सिंपलसुद्धा देवपूजा असते बिना फुलांची. तर त्या दादांची इतकी सुंदर मला कमेंट होती, खरंच मला ती कमेंट वाचून इतकं भारी वाटलं. त्यांनी इतकं छान त्या देवाचं वर्णन केलेलं आहे प्रत्येक म्हणजे खंडोबा, येडेश्वरी, तुळजाभवानी हे सगळे देवघरात देव आहेत. शास्त्रशुद्ध पद्धतीने तुमचा देवघर आहे, खूप छान सुंदर देवघर आहे. देवघरामधले देवसुद्धा खूप शास्त्रशुद्ध पद्धतीनं तुम्ही ठेवलेले आहेत, मांडलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. आणि खरंच आहे बघा, कसं आहे हे देव जे आहेत ना म्हणजे खूप वर्षांचे आहेत, म्हणजे मी एक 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 असे देव जमा केलेले आहेत. म्हणजे कुठं देवाला गेल्यानंतर स्वामींची मूर्ती तर खूप वर्ष झालं आणलेली आहे, अन्नपूर्णा नव्हती ती एक आणली. आणि तुळजाभवानी आईसाहेब, येडेश्वरी आईसाहेब ते फक्त टाकच होते, माझ्याकडे मूर्त्या नव्हत्या. आपल्या कुलदेवी कुलदेवतांच्या आपल्या देवघरामध्ये मूर्त्या असल्या पाहिजे, त्यामुळे ह्या मूर्त्या आणलेल्या आहेत. आणि असं खूप छान सुंदर असं ज्याला देवाचा नाद असतो तो बघा कितीही काही करा व्यवस्थित असं रीतसर व्यवस्थित अशी पद्धतशीर पूजा करूनच देवपूजा करतो किंवा त्याचं प्रॉपर. आणि बघा कोणाचं लक्ष कुठं जातं, कोणाचं लक्ष कुठं जातं. जो चांगला व्यक्ती आहे त्याचं चांगल्याच ह्याच्यात लक्ष जातं. जो व्यक्ती वाईट आहे त्याच्या मनामध्ये वाईटपणा आहे, जो त्याची नजर वाईट आहे तर तो वाईटच बघतो. तर असं असतं बघा. आता आपल्याला कमेंटसुद्धा बघा खूप चांगल्या कमेंट येतात, एवढ्या कमेंट येतात ना, अक्षरशः सगळ्या कमेंट चांगल्या असतात. व्हिडिओ खूप छान आहे, व्हिडिओ खूप आवडला, व्हिडिओ खूप मस्त आहे, खूप अशा कमेंट येतात. तर एक अर्धीच निगेटिव्ह कमेंट येते. तर कसं असतं, निगेटिव्ह कमेंटला पण आपण जास्त विचार करत बसायचं नाही की लोक कशा कमेंट करतात किंवा काय करतात. त्यांच्या नजरेला वाईट दिसतं कारण ते स्वतः वाईट असतात. जे चांगले लोक असतात, ज्यांना चांगलं दिसतं ना, ते चांगलंच बोलतात, चांगल्याच कमेंट करतात, असं असतं. आणि कोणी एक एक तर काय करतं, उगं टाकायचे म्हणून कमेंट टाकतात, तर असं असतं. त्यामुळे जास्त लक्ष द्यायचं नसतं. इकडे छान बघा सुंदर अशी पूजा मांडायला घेतलेली आहे. आता पूजा बघा मी कशी मांडते, खूप सुंदर असं बघा हा मुखवटा आहे, खूप छान दिसतो. आणि आता पूजा मांडायला घेतलेली आहे. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा मांडायची आहे त्या ठिकाणी थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. त्या तांदूळावरती आपल्याला कलश ठेवायचा आहे. त्या कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फूल आणि सुपारी टाकायची आहे. पैसे कधीही त्याच्यामध्ये टाकायचे नाहीत, कारण लक्ष्मी आपण पाण्यामध्ये कधी सोडायची नाही. पैसे हीच आपली लक्ष्मी असते, त्यामुळे पैसा एक नाणं असो काही असो पाण्यामध्ये नाही टाकायचं. मी माझे शास्त्राचं सांगते आणि काय काय जण टाकतात, आता जे जे त्याची वेगळी पद्धत असते. आणि इकडे असे 5 विडे मांडायचे आहेत. त्या 5 विड्यांवरती हे 5 पदार्थ ठेवायचं. ह्या खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, लिंबू असं हे सगळं ठेवायचं आहे. लिंबाशिवाय ही पूजा अपूर्ण आहे बरं का. लिंबू हे ह्या पूजेमध्ये लागतं. आणि त्या लिंबाचं काय करायचं तेही सांगते. आपल्याला एक एक लिंब ह्या 5 विड्याची पानं आहेत ना, त्याच्यावरती एक एक लिंबू ठेवायचं आहे. त्या लिंबाचं काय करायचं तर ते लिंब आपण घरीच वापरायची म्हणजे खायची. आता कोणाला कशाचा काय प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल तर हे पूजेमधलं फळ जे आहे लिंबू ते सुद्धा असं हे करून घ्यायचं, आपल्या जवळ ठेवायचं. म्हणजे नाही का कोणाला भीती वाटत असेल किंवा कोणाला बाहेर सारखं काय बाधा होत असेल तर त्यांनी ही पूजेमधलं मांडलेलं जे आहे ना ते एक अर्धं लिंबू आपल्या खिशामध्ये किंवा आपल्या पर्समध्ये कायम वावरायचं. जे ज्यावेळेस खराब होईल त्यावेळेस वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं. तर असं असतं. आणि आम्ही तर हे लिंब सगळी खातो बघा पूजेमध्ये मांडलेले, म्हणजे आपण जेवणामध्ये रोज वापर करतो पोह्यामध्ये किंवा कशामध्ये, तर हे जेवणामध्ये आम्ही खाऊन टाकतो, आठवडाभरात संपवून टाकतो. अशा पद्धतीने छान अशी रीतसर व्यवस्थित अशी प्रॉपर पूजा मांडलेली आहे.
आणि आजच्या दिवशी बघा खूप प्रसन्न वाटतं. आता 2-3 पूजा झाल्या, 2-3 शुक्रवार मला पूजा मांडता आली नव्हती आणि मी नेहमी सांगते ना, आणि हे शुक्रवार केल्यापासून माझ्या 2-3 इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, आईसाहेबांनी पूर्ण केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत हे सुद्धा मी तुम्हाला लवकर सांगणार आहे, आत्ताच लगे नाही पण लवकरात लवकर सांगेल वेळ आल्यावर. तर इकडे छान सगळी पूजा प्रॉपर मांडल्यानंतर परत एकदा हळदी कुंकू सगळ्या पूजेला वाहून घ्यायचं. त्यानंतर आपल्या स्वतःला हळदी कुंकू लावायचं, नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्य जो आपल्याकडं भाजी चपाती जो बनवलेला असतो नैवेद्य तो दाखवायचा. गोडाचा एखादा प्रकार पदार्थ करायचा तो दाखवायचा. आता सकाळची वेळ आहे तर मी दूध आणि साखरेचा नैवेद्य दाखवलेला आहे, त्याचबरोबर केळी ठेवलेली आहे. आईसाहेबांना केळी खूप आवडते बघा. आपण तुळजापूरमध्ये बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी केळीच असते, ओटीलासुद्धा केळी असते, त्यामुळे केळीचा नैवेद्य दाखवायचा. दूध, केळी, साखर असा नैवेद्य दाखवलेला आहे. संध्याकाळी उपवास सोडवायला जे आपण बनवलेलं असतं पदार्थ, जे भाजी भाकरी जो आपण आपल्या खाण्यासाठी बनवलेला असतो तो नैवेद्य आईसाहेबांना दाखवायचा आणि त्यानंतर आपला उपवास सोडायचा. दुपारी बनवलेला असेल तर दुपारी नैवेद्य दाखवायचा, तेच ताट आपण जेवायला घ्यायचं आपल्याला आईसाहेबांना नैवेद्य दाखवलेला. असं मी माझी स्वतःची पद्धत तुम्हाला सांगते. अशा पद्धतीने मी हे शुक्रवार केलेले आहेत. हे शुक्रवार खूप फलदायी आहेत, खूप म्हणजे खूप फलदायी आहेत. हे शुक्रवार केल्यापासून माझ्या खूप इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, म्हणून मी तुम्हाला सांगते, ज्यांना कुणाला काही प्रॉब्लेम आहेत त्यांनी हे शुक्रवार आवर्जून करा. माहिती नसेल कसे करायचे तर हे आता तुम्ही पूजा मांडलेली पाहिलेलीच आहे, तशा पद्धतीनं पूजा मांडून करा. खूप सुंदर असं बघा.